श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी आणि तिने आपल्या घरात सदैव वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात. हे व्रत केल्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. वर्षामध्ये 12 महिने असतात. मराठी महिन्यांना पावित्र्य आणि महत्त्व असतं. महाराष्ट्रामध्ये मार्गशीर्ष महिन्यात वैभवलक्ष्मीचं व्रत करण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करता येतं. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. तर यंदा कार्तिक अमावस्या 1 डिसेंबरला आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत 4 गुरुवार असणार आहे. पहिल्या महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे 5 डिसेंबरला 2024ला असणार आहे. तर या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर 12 डिसेंबर 2024 दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि 29 डिसेंबरला तिसरा, 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे. 26 डिसेंबर 2024ला सफला एकादशीचं देखील व्रत असणार आहे. तर मार्गशीर्षमधील पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा गुरुवार हा महालक्ष्मी व्रताची पूजा कशी करावी व मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची मांडणी कशी करावी, तसेच महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करावे, विसर्जन कसे करावे याची थोडक्यात माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री महालक्ष्मी मातेची कृपा प्रसाद प्राप्त करून मनातील इच्छा मनोकामना पूर्ण करण्याकरता आदी काळापासून हे व्रत केले जाते. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून केली जाते व शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर मार्गशीर्षमधील पहिल्या गुरुवारी पहाटे लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ कपडे परिधान करावे आणि त्यानंतर व्रताचा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. आपलं घर स्वच्छ करायचं, अंगण स्वच्छ करायचं, दारामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पावलं आवश्यक काढायची आहे. त्यानंतर आपण जिथे पूजा मांडणी करणार आहोत तिथे माता लक्ष्मीचं आसन सजवायचं आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून तिथे आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला चौरंग किंवा पाटही ठेवायचा आहे. पाटाच्या किंवा चौरंगाच्या बाजूला आपल्याला रांगोळी काढायची आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती लाल, पिवळं किंवा केशरी वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती आपल्याला तांदूळ किंवा गव्हाची रास घालायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. महालक्ष्मी व्रताची मांडणी करण्यापूर्वी आपली जी घरातील रोजची देवपूजा आहे ती सर्वात आधी करून घ्यायची आहे. सर्वात आधी आपण गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली तरीही चालते किंवा संध्याकाळी देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण बघा, सकाळी जर पूजा मांडणी केली आणि ती पूजा दिवसभर घरामध्ये राहिली तर घरामध्ये प्रसन्न वाटतं. बघा, पूजेची सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम एक आसन घ्यायचं आहे. त्या आसनावर आपण बसायचं. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं. त्या तामणामध्ये छोटासा चौरंग ठेवून त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आणि त्या मूर्तीला आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना सर्वप्रथम तो पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने असा करायचा आहे. अभिषेक करताना कधी मुक्याने करायचा नाही. अभिषेक करतावेळी ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला चंदन आणि हळदीच्या पाण्याने देखील मातेला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून घ्यायची आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत कोणीही करू शकतं, म्हणजे स्त्री पुरुष, घरामधील ज्या मुली आहेत त्या पूजा करणाऱ्या, व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांनी मनाने आनंदी आणि शरीराने स्वच्छ असावे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या व्रताच्या दिवशी देवीची पूजा, कहाणी वाचताना, आरती करताना मन शुद्ध आणि शांततेने असावं आणि ही पूजा आपण शांततेने करावी. सर्वांशी प्रेमाने गुण्यागोविंदाने वागावे, प्रसन्न राहावे. जर काही कारणास्तव व्रताच्या दिवशी आपल्याला पूजा, कहाणी, आरती करणे शक्य नसेल तर दुसऱ्या कोणाकडूनही तुम्ही हे करून घेऊ शकता. उपवास मात्र स्वतःला करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी मिळवण्यासाठी लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ओम ऐं श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे लक्ष्मी माता त्या घरातच वास करते. घराला कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. तर आता ही कलश मांडणी जी आहे ती आपण एक आसन मातेसाठी सजवायचं आहे आणि त्या आसनावरती आपल्याला तांदळाची रास घालायची आहे. या तांदळापासून किंवा गव्हापासून तुम्ही अष्टदल कमल बनवू शकता किंवा स्वस्तिकही बनवू शकता आणि त्यावरती तुम्ही हा कलश स्थापन करू शकता किंवा गव्हाचं की तांदळाचं गोल आसन बनवून त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून देखील तुम्ही कलश स्थापन करू शकता. पितळेचा किंवा तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्याचा आपण कलश म्हणून वापर करू शकतो. तर हा जो कलश आपण पूजेसाठी घेणार आहोत तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्याच्यावरती कुंकू ओलं करून आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. साईडला 5 रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कलशाला हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर त्या कलशामधील पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा आणि एक फूल हे सर्व त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेसाठी बाजारामध्ये जी 5 पालवी मिळते ती आपल्याला या कलशावरती ठेवायची आहे. आता ही 5 पालवी टाकल्यानंतर आपल्याला श्रीफळ घ्यायचं आहे. हे श्रीफळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते आपल्याला त्या कलशावरती ठेवायचं. आणि आता बघा, बाजारात खूप छान छान मातीचे मुखवटे आलेले आहेत. लक्ष्मी मातेचं रूप देण्यासाठी आपल्याला छानसा मुखवटा त्या श्रीफळाला लावायचा आहे. तसेच बघा, बाजारामध्ये छान छान प्रकारचे वस्त्र आणि मुकुटही विकायला आलेले आहेत. त्यापैकी आपल्याला जसे आवडेल तसे वस्त्र आणून आपण त्या कलशाला परिधान करू शकतो. जरी तुम्ही मुखवटा नाही आणला तरी त्या नारळालाच म्हणजे श्रीफळालाच तुम्ही हळदी कुंकू लावून नथ, त्याच्यानंतर दागिने वगैरे घालून सजवू शकता. कलशाला छान माता लक्ष्मीचं रूप द्यायचं आहे. आपल्याला जेवढं आपल्या इच्छेनुसार सजवायचं आहे तेवढं त्या कलशाला माता लक्ष्मीच्या रूपाला आपल्याला सजवून घ्यायचं आहे. दागिने घालून माता लक्ष्मीचा कलश तुम्हाला सजवायचा आहे. तुम्ही इथे मंगळसूत्र, ठुशी, वजरटीक असे पुरातन दागिने किंवा नवीन फॅशनचे दागिने जसं तुम्हाला वाटेल तसं घालून तुम्ही सजवू शकता. आता दागिने घालून झाल्यानंतर तुम्हाला देवीला फुलांची वेणी घालायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे. तुमच्याकडे जर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती मूर्ती आपल्याला या पूजेच्या समोर ठेवायची आहे. 2 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती अक्षदा अर्पण करून हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची.
तसेच जोडविडांच्या पानावरती आपल्याला बाप्पांची देखील स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीसाठी नैवेद्य म्हणून 5 फळे ठेवायची आहेत. त्यासाठी प्रथम एका ताटामध्ये अक्षदा टाकायचा, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि ही 5 फळे देवीसमोर ठेवायची. त्यानंतर देवीसमोर एक विडा ठेवायचा, दोन जोड पानांचा. त्यावरती अक्षदा, हळदी कुंकू, खारीक, बदाम, तसेच एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा, अक्रोड असं 1 रुपयाचं नाणं अशा सगळ्या प्रकारचा साहित्य ठेवून हा विडा देवीसमोर ठेवायचा. त्यानंतर खडीसाखर, गूळ, खोबरं याचं नैवेद्य देखील आपल्याला देवीसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी देवीचं जे कथा आहे ती पोथी देखील इथे ठेवायची. ती पोथीची पूजा करून घ्यायची, त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. माता लक्ष्मीला आवडतात त्या सर्व वस्तू आपल्याला पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे बघा, माता लक्ष्मीला कमळाचं फूल फार आवडतं, तर ते देखील आपण देवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पूजा मांडणी झाल्यावर आपल्याला शांत चित्ताने देवी महालक्ष्मीच्या ह्याची जी पोथी आहे तिचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीची कथा पठण करण्यास आपल्याला जमणार नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण देखील करू शकता. माता लक्ष्मीला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची, माता लक्ष्मीची आरती करायची आणि अशा प्रकारे यथासांग आपल्याला पूजाविधी पार पाडायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेमध्ये आपण स्त्रीयंत्राची देखील मांडणी करू शकतो. तर हे व्रत कोणीही करू शकते, पुरुष, महिला, कुमारिका सर्वजण करू शकतात. आणि जर तुम्ही ही पूजेची पोथी आहे कहाणीची, ती दिवसभरात कधीही वाचू शकता किंवा दिवे लागणीच्या वेळेला देखील वाचू शकता. महालक्ष्मी व्रताचे नियम मी थोडक्यात तुम्हाला सांगते. मार्गशीर्षच नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये. दुपारी झोपल्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. बऱ्याच जणांना सवय असते दुपारी वामकुशी घ्यायची, परंतु व्रताच्या दिवशी हे टाळले पाहिजे. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये किंवा कोणतीही साफसफाई करू नये. आदल्या दिवशी घराची साफसफाई करून घ्यावी. तुमचा जर मासिक धर्म असेल, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नसाल तर घरातील कोणाकडूनही पूजा मांडणी तुम्ही करून घ्यायची आहे आणि कथेचं पुस्तक त्यांच्याकडून वाचून घेऊ शकता. तुम्ही कथा फक्त ऐकायची आहे, उपवास मात्र तुम्हालाच करायचा आहे. या दिवशी उपवास हा पूर्ण फलाहार घेऊन करायचा असतो. दिवसभर फलाहार घ्यायचा आहे. रात्री देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करायचा म्हणजे जेवण करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी केली आहे त्या दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सूर्योदयाच्या नंतर पूजा तुम्ही उचलायची आहे. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर तो नारळ काढून आपल्याला साईडला ठेवायचा आहे. कलशातली पाणी आपल्या घरामध्ये सर्वत्र आंब्याच्या पानांनी किंवा फुलांनी शिंपडून घ्यायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे. त्यानंतर तुळशीला मात्र हे पाणी ओतायचं नाही. त्यातील सुपारी नाणे काढून ठेवायचं, स्वच्छ पुसून ठेवायचं, कारण ते पुढच्या गुरुवारी आपल्याला पुन्हा वापरायचं आहे. आपण आता हे वापरलेलं जो श्रीफळ आहे ते देखील पुढच्या गुरुवारी आपल्याला पुन्हा वापरायचं आहे. कलशाच्या खाली जे आपण तांदळाचं आसन दिलं होतं ते आपल्याला पुढच्या गुरुवारी वापरायचे आहेत. आणि शेवटच्या गुरुवारचं उद्यापन झाल्यानंतर या तांदळाची खीर बनवून आपण खायची आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला 5 सुवासिनी किंवा 5 कुवारिकांची पूजा करायची आहे. दूध, केळी किंवा कोणतीही एक वस्तू वाण म्हणून द्यायची आहे. 5, 7, 11 तुम्हाला जशा भेटतील तशा सुवासिनी बोलवायच्या आहेत. जर तुम्हाला सुवासिनी नाहीच भेटल्या तर एका सुवासिनीला तुम्ही हळदी कुंकू वाण दिलं तरी देखील चालेल. बघा, शेवटी भक्ती आणि भावना ही महत्त्वाची असते. आपण जी फुलं आणि 5 पालवी वापरलेली आहे ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपण जी 5 फळं ठेवली होती त्याचा प्रसाद आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे घरातल्यांनी. बघा, जे कोणी भक्त हे व्रत मनोभावे आणि भावनेने करेल त्यांना महालक्ष्मी माता प्रसन्न होईल. तसेच श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये, महालक्ष्मी व्रत करायला विसरू नये. महालक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, भरभराट येईल. महालक्ष्मीचे मनापासून मनन चिंतन करावे, त्यामुळे महालक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील आणि तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. कसा वाटला आजचा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर तो तुमच्या मैत्रिणींसोबत किंवा फॅमिलीसोबत शेअर करा आणि त्यांना देखील या माहितीचा उपयोग होऊ द्या. चला तर मग आजची झालेली सेवा स्वामी महाराज आणि श्री महालक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करते आणि उद्या अशाच माहितीपूर्ण आणि छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.